नमस्कार, मी Shoaib Kazi, भ्रष्टाचार विरोधी मंच, धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालय जवळ तिथं आलेलो आहो, कारण नळदुर्ग किल्ला गेट समोरील अतिक्रमण पुरातत्व विभाग आणि नगर परिषदनी जे नोटीस काढलेले आहे की अतिक्रमण काढा, ती तत्काल थांबवण्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहो. कारण तिथं निजामकालीन पासून लोक राहत आहेत. कमीत कमी 200 ते 300 घरं तिथं आहेत आणि तिथं 300 ते 400 कुटुंब राहतात. म्हणजे असं आहे की तिथले लहान बाळ, महिला ती अतिक्रमण काढल्यावर कुठं जाईल? ती तत्काळ अतिक्रमण थांबण्यात यावे यासाठी आम्ही नळदुर्ग तहसीलदार, तहसील, अप्पर तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. जर ही कारवाई थांबली नाही तर तिथले निवासी आणि रहिवासी घेऊन आम्ही धाराशिव जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.